शिवसेना kalyan शहर शाखेच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी बलसंवर्धन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कॉन्क्रीटच्या जंगलात राहणं आणि निसर्गाच्या सानिध्यात राहणं यातील फरक लहान मुलांना अनुभवता यावा यासाठी शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली बल संवर्धन शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी दुपारी kalyanहून 100हून अधिक शालेय विद्यार्थ्यांना घेऊन 2 बस कर्जतकडे रवाना झाल्या. शहर प्रमुख रवी पाटील व अन्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बसेसला भगवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आलं. कर्जत तालुक्यातील कोंढाणे गावात बलसंवर्धन शिबिरासाठी विशेष व्यवस्था करण्यात आल्याची माहिती रवी पाटील यांनी दिली. या संदर्भात पाटील पुढे म्हणाले की 25 ते 28 डिसेंबरपर्यंत आयोजित या शिबिरात मुलांना कोंढाणे येथे राहण्यासाठी टेंटची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच तेथे उपस्थित प्रशिक्षक मुलांना पोहणं, शूटिंग, घोडसवारी, धावणं, रिव्हर क्रॉसिंगचे प्रशिक्षण देतील. शिबिराच्या माध्यमातून मुलांचे मनोबल व धाडस वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं.
शिवसेना kalyan शहर शाखेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी बलसंवर्धन शिबिर, ही मुळात ट्रिप नाही आहे, ही बलसंवर्धन शिबिर म्हणजे याचं मुलांचं धाडस वाढवणं, मुलांना आईवडिलांपासून वेगळं करून त्यांना एकटे राहण्याची जी धाडस असतं ते वाढवणं, त्याचप्रमाणे कॉन्क्रीटच्या जंगलातून निसर्गाच्या सानिध्यात जाऊन जंगलामध्ये राहणं, टेंटमध्ये, कुठल्याही घरात नाही काही नाही, टेंटमध्ये राहणं आणि तिथे पूर्णपणे प्राणी आणि सगळ्या ह्या गोष्टी त्या ठिकाणी असतानासुद्धा त्यांना पूर्ण त्या जंगलामध्ये आपले जे काही आमचे प्रशिक्षक असतात ते त्यांना पोहण्याची त्यांना एक सराव करत असतात, त्यांना शूटिंग करत असतात, त्याच्यानंतर त्यांना सकाळी उठून घोडेस्वारी असते, धावणे असते, त्याचप्रमाणे रिव्हर क्रॉसिंग असतं, व्हॅली क्रॉसिंग असतं, म्हणजे पूर्ण दरी डोंगरात त्यांना फिरून त्या ठिकाणी त्या मुलांना एक वेगळ्या प्रकारचा अनुभव ह्या शिवसेना शहर शाखा गेली 20-25 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे आणि त्याला एक सातत्य आहे, बंद केलेलं नाही आहे, कार्यक्रम सातत्य ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी 2 बस, जवळजवळ 100-125 मुलं आणि आमची पूर्ण टीम ही तिथे जाऊन त्या ठिकाणी या मुलांना 3 दिवस, चौथ्या दिवशी इथे येतील. ते चौथ्या दिवशी आल्यानंतर त्या मुलांचं आपल्या आईवडिलांचं प्रती जे आईवडिलांपासून दूर राहू शकत नाही अशा मुलांचा पूर्णपणे स्वभावामध्ये बदल होऊन ते आईवडीलसुद्धा खुश होतात, मुलंसुद्धा खुश होतात, कारण की त्यांना आपल्या आईवडिलांपासून दूर जाऊन आपले 100-125 नवीन मित्र मिळत असतात, त्यांचे रिलेशन वाढत असतात, त्यामुळे ती मुलं दरवर्षी येण्याचा प्रयत्न करतात. खरं तर आमच्याकडे 400-500 एंट्र्या येतात, पण आम्ही एवढ्या मुलांचं तिथे संगोपन करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही 2 बस घेऊन जातो, कारण की लहान मुलं आहेत आणि 8 ते 14 वर्षाच्या मुलांना घेऊन जाणं आणि त्यांचं सगळं सांभाळणं आईवडिलांपासून दूर असताना ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे एक 2 बस आम्ही दरवर्षी या ठिकाणी व्यवस्था करून शिवसेना kalyan शहर शाखा ही पूर्ण टीम आमची शिवसेनेची टीम असेल आणि व्हॉलंटिअरची एक वेगळी टीम आहे, तशीच एक प्रशिक्षक टीम वेगळी आहे. या सगळ्या टीमसोबत जाऊन त्या ठिकाणी हे 3 दिवस पूर्णपणे त्या कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि मुलांना एक वेगळा अनुभव जंगलातला तो मिळवून देण्याचा प्रयत्न करतात.